नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक पाचशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. नंदुरबार सोयाबीन लोकल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक पाचशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल, आवक दोन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक तीनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल.
सोलापूर सोयाबीन लोकल आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक दोन हजार बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीन लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. अंबड बडीगोद्री सोयाबीन लोकल आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकोणीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊ हजार तीनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सोळाशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अकराशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अकराशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नेरपूर सुपंत सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. तरी होते तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.